नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर सर्वांना पहिले तर हॅप्पी दसरा दोन हजार पंचवीसचा. या दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे आपला खेळ पैठणीचा नवरात्र उत्सवमधला हा शेवटचा कार्यक्रम आहे. याच्या पुढे पण जे असतील मी तुम्हाला दाखवत राहील, पण आजचा जो आपला खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे तुम्ही आतापर्यंत सर्व बघितलात, पण जे आजचा आहे ना शेवटचा आमचा, म्हणजे नवरात्र उत्सवमधला शेवट तर आमच्या कार्यक्रमचा होणार नाही. आता देवाच्या कृपेने मस्त चालू आहे आणि चालू राहू द्या. तर आजचा जो आपला कार्यक्रम आहे ना तो आहे माझ्याच गावामध्ये, अंबरनाथ गावामध्ये. आणि आमचेच आमच्याच घरातले म्हणजे माझे सासरे आहेत प्रधान बाबा आणि ललिता आई, त्यांनी मला हा कार्यक्रम दिलेला आहे. म्हणजे आज खूप चांगलं वाटतंय का आपल्याच घरातून सुरुवात झालेली आहे आणि माझ्याच गावातून. प्रत्येक गावामध्ये कलाकाराचा बोलतात ना मान सन्मान पहिले स्वतःच्या गावातून झाला पाहिजे. तर माझ्या गावातून तर होतोच, पण माझ्या घरातून आज मला होतोय. आणि चला मग आज बघूया कसा काय होतो आपला खेळ पैठणचा कार्यक्रम. अनुराधा निघाली आहे तिकडनं आणि आम्ही आता निघतो. आज सर्वजण माझ्या घरातले असतील, पण मी आज त्यांची नाही आहे. म्हणजे मी पहिलेच सर्वांना सांगून ठेवणार आहे का खेळ पैठणीचं चालू करणार, पण आज मी तुमची नाही आहे, मी एक अँकर आहे आणि मी तुमचा आज खेळ खेळवणार आहे. आज माझी कोणी सासू नाही, कोणी जाऊबाई नाही, कोणी नाही आहे, म्हणजे आजच्या दिवसापुरती खेळण्यापुरती. तर चला आपण जाऊया आता मस्त की खेळ पैठणीचा खेळूया अंबरनाथ गावामध्ये. क्रांती युवक मंडळाचा पहिला आहे हा खेळ पैठणीचा. तर चला निघूया लगेच.
खेळ जावा जावांचा,
खेळ नणंद भावजाईचा, पैठणीचा.
खेळ
ओके, धन्यवाद दादा.
मंडळाचे कार्यकर्ते असतील एक एका इकडे या.
चला.
ही खूप हुशार आहे का हुशार.
डोका डोफा, चला चला खेळा. डोका डोफा डोका डोफा, ठुमका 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 ठुमका, डोफा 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 डोफा, हा डोका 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 डोफा डोफा डोका डोफा डोका डोफा, ठुमका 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 ठुमका, क्लास.
थांबा इथे थांबा.
अरे पळा कुठे इथे?
म्हणू द्या पटकन.
जोरदार टाळ्या पाहिजे सगळ्यांसाठी.
एका नंबर तुझी कंबर एक हात शेकी शेक. Stop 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 stop. स्वतःचा वाचवा, स्वतःचा वाचवा. चला. कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली. माझ्या माझ्या जाऊबाईची बिल्डिंग कधी तयार होईल? दोघी पण आहे. एकच लवकर. पडलं फ्लॅट तुम्हाला. Stop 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 stop. अरे अरे, स्टॉप स्टॉप. ताई, नका धावू. ताई, बस झालं, जाम धावला तुम्ही. आभाळ जाम झाले. या इकडे. वन. खूप चांगल्या प्रकारे हसायचं आहे. अजून पण विनर मध्ये कोण वाटत नाहीये. तुमचे चान्सेस येऊ शकतात, लक्ष द्या. One two three start. Very good, very good. चौथा प्रकार. इकडे बघा, समोर बघा, प्रेक्षक इकडे आहे. Thank you ताई, आज खूप हसवलं तुम्ही. धन्यवाद ज्योती ताई. म्हणून मला हिचे हिचे प्रकार खूप आवडले. छान होते प्रकार. चला, पुढे माईक द्या. या पिवळी साडी. असं वाटतं यांच्याकडे बघून या छान हसवतील. तब्येतीवर जाऊ नका. चला, इथे आहे समोर. One two three start.
कंटिन्यू कंटिन्यू, मस्त आहे, पब्लिक हसते. कंटिन्यू. समोर बघा, समोर बघा, कॅमेरा इकडे, इकडे बघा समोर. मस्त, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Three start. इकडे बघा.
ओम भूम भट भट स्वाहा. ओम भूम भट भट स्वाहा. ओम भूम भूम भट स्वाहा.
इकडे इकडे. तुम्ही काय इकडे जादू करून आले काय? ओम बट बट स्वाहा. माझी आत्मा तुझ्या, तुझी आत्मा माझ्यात. हा, गेली का आत्मा? माझी आत्मा तुझ्यात गेली, तू हैराण होशील. जा तिकडे. या गाल दुखले. पब्लिक जा, मजा नाही आहे. पोरांना नका घाबरू. अहो इकडे नाही असतात पब्लिक, इथे पब्लिक असतात. आमच्या आईने हसल्या. झालं एवढंच. चला थ्री स्टार्ट. तुम्हाला हसायला नाही काय? मला हसण्यातून पोटात दुखायला लागलं माझ्या. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा. मी सांगते, हसून हसून पोटात दुखायला लागलं. पोट तरी आहे का? हा, हसा लवकर. हसली हसली हसली.
एका टायमाला एकच, एका टायमाला एकच, एका टायमाला एकच. Stop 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 stop. नाच रे मोरा.
श्वास बोला,
तो मोर आहे का? मोर बघा, मोर मोर मोर. काय झाले मोराला?
चला मोर नाचवा, मोर.
मान हलवा, मोर मान हलवतो. मान हलवा, मान हलवा.
जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी यांच्यासाठी.
खूप हुशार आहे का बायका. ए, जोरात येऊ दे.
हात नाही लावायचा, हात
हात चला, हात मागे, हात मागे, हात मागे, हात मागे पडला, हात मागे, हात मागे, हात नाही लावायचा, हात मागे. बरोबर आहे. टाटा, येऊ दे, येऊ दे. आल्या माझ्या अंगानी बापरे, ये ये, आल्या, ये, बरोबर, आल्या, ये ये, ये. अजून एक आहे, अजून एक आहे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. चला, अजून एक आहे. चला लवकर, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बरोबर आहे. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, करा, बसा खाली.
झोपायला नाही सांगितलं, खाली बसायला सांगितलं.
थांबा. स्टॉप स्टॉप, साऊंड स्टॉप. थांबा थांबा, एक मिनिट. एक हात स्टार्ट. ये, आला आला आला. यो असाच काहीतरी वाटलेला मला.
जोरात झटका द्या, जोरात. तुम्ही हात लावताय केसांना,
केसाला हात नका लावू, केसाला हात लावताय ताई. उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहून करा. बरं, चला लवकर, रेडी, जोरात.
जोरात द्या, जोरात झटका द्या, जोरात जोरात झटका द्या.
पडला एक, पडला एक, पडला एकच राहिला, एकच राहिलाय. वरती बघा, वरती बघा, वरती बघा.
ओके विनर, जोरात नाव काय?
विनर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. मनीषा शिंदे. आणि जे मी बोलेन ते बोलायचं आहे का? बाकीच्याने शांत राहा, म्हणजे तुम्हाला ऐकायला काय बोलतायत. शांत राहा एकदम, स्पीकर नका.
हॅलो, कुठे कुठे आहेत म्हटलं? अहो ऐकता का? हॅलो, इकडे या म्हटलं लवकर.
लाजून काय जमेल, द्या इथे फोन. हॅलो हॅलो, तुम्हाला आवाज येतोय माझा? हा, तुमच्या बायकोला मानाची पैठणी भेटले. क्रांती युवक मित्र मंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सव मधल्या आपल्या अंबरनाथ मधली पहिली मानाची पैठणी आणि सोन्याची नथ भेटली आहे. समजला? आता त्या तुम्हाला I love you बोलणार आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, नाहीतर त्यांना पैठणी भेटणार नाही. या इकडे. मी कशी बोलली बघा, हात कुठे जोडताय? या इकडे.
हॅलो, हा या ना म्हटलं लवकर.
अहो त्यांना बोलवायचं नाही आपल्याला, या नाही जवळ राहतात का? ज- मग बोलवा.
ओके, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
धन्यवाद दादा, मस्त छान उत्तर भेटलंय. तर आपण सर्व महिलांना बोलूया, आपण पैठणीचा मान द्यायचा आहे. सर्वांनी एकसाथ या. कोणाचा फोन आहे?
थांबा एक मिनिट, एक मिनिट फक्त. नाही, या या तुम्ही पुढे चला. ए थोडं थांबा रे. ए अजून एक गिफ्ट आहे दोन तीन, जे आज पारितोषिक घ्यायला आलेत त्यांच्यापैकी एक गिफ्ट आम्ही काढतोय. आणखी तीन चार गिफ्ट आहेत. आम्ही लकी ड्रॉ आणि आम्ही
प्रधान धर्माजी पाटील आणि ललिता पाटील यांच्याकडनं सोन्याची नथ भेट त्यांना देण्यात आली आहे. पुढे या. जोरदार टाळ्या वाजवा एकदा. आई नथ जरा दाखवा वरती.
संगीता काकी आणि ललिता काकी या दोघी या दोघींना सन्मान करतील. मी दोघींना विनंती करतो की आपण या दोघींचा सत्कार करायचा आहे. खूप असा छान कार्यक्रम यांनी आपल्यासाठी सादर केला आणि या कार्यक्रमात तुम्हाला सहभागी केलं, त्याबद्दल क्रांतियुवक मंडळ या दोघींचाही सन्मानपूर्वक सत्कार करीत आहेत.
कसं वाटलं आमचा कार्यक्रम?
कार्यक्रम तर खूप छान झाला आपला आणि महिलांना पण आपण विचारायला पाहिजे.
महिला तर आता सगळ्या निघालेल्या आहेत.
तुला सांगू, या माझ्या सासू आहेत.
मी तेच विचारते, दोन मिनिटं. आज सगळ्या महिला काम करतात, बरोबर आहे, कोणीच घरात नसतं, पण आज जेव्हा तुमच्या गावची सून या कार्यक्रमामध्ये उतरले तेव्हा तुम्ही काय बोलाल तिच्याविषयी?
माझ्या सुनाचा मला लय अभिमान आहे आणि माझ्या सुनेने अजून अं, याच्या अजून काय पुढे निघ- निघून जावा.
पुढे जावं आणि मला
ओके, सासूची इच्छा आहे सूनबाईसाठी.
पुढच्या वाटचालीच्या तिला शुभेच्छा.
माझ्या सासूच्या शुभेच्छा मला आहेतच आणि मला पहिल्यांदा आपल्या गावामध्ये हा कार्यक्रम दिलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे का आपल्या गावातून आपल्या घरातूनच सुरुवात झाली पाहिजे. तर आई, मी खूप खूप धन्यवाद करते, तुम्ही एवढा विश्वास दाखवला माझ्यावरती आणि तुम्ही पूर्ण केलाय आणि अजूनही पूर्ण करणार, ते पण चांगल्या मार्गाने पुढे जाऊन आम्ही दोघीही खूप पुढे जाणार. फक्त मीच नाही, माझ्यासोबत माझी मैत्रीण पण आहे, तिचा पण तिला पण तुमचा आशीर्वाद असू द्या.
दोघींना माझ्याकडून शुभेच्छा.
आम्ही खूप पुढे जाऊ. ताई या ना, तुम्हाला कसं वाटला कार्यक्रम?
अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला आणि खूपच छान होता.
Thank you. तर अ, महिलांचं असं मत आहे आणि आमचा अंबरनाथ मधला आता खेळपट्टीचा कार्यक्रम संपलेला आहे आणि खूप छान झाला, सर्वांना आवडलं. बाबा आपले बोलत नाहीत म्हणून बाबा लांब होते, पण बाबांचं म्हणणं आहे पण छान झालाय कार्यक्रम.
होम मिनिस्टर खेळ खेळू पैठणीचा हा सर्वांचाच आवडता खेळ. नवदुर्गेचं जेव्हा या ठिकाणी आगमन झालं तर नऊ दिवस या ठिकाणी लकी ड्रॉ मधून पैठणी मिळत होती, पण खेळ खेळून पैठणी काढणं हे खूप अनमोल आहे. त्यामुळेच आज इथे उपस्थित ज्या निवेदिका होत्या अनुराधा पाटील आणि Jyoti Patil यांनी जे खेळ या ठिकाणी महिलांना खेळवले ते अतिशय खूपच सुंदर असे होते आणि रंगत वाढली होती त्या खेळाची आणि प्रत्येकीला असं वाटत होतं खेळात माझा नंबर येईल का, मी पुढे जाईन का. त्यातून दहा जणी निघाल्या आणि दहा मधून एक जी आली तिला मानाची पैठणी मिळाली आणि सोन्याची नथ देखील क्रांती युवक मंडळाकडून मिळाली. अशाच पद्धतीने पुढील वर्षी देखील आम्ही खेळ खेळू पैठणीचा हा प्रोग्राम अत्यंत जोमाने घेऊ. हे पहिलंच वर्ष होतं, पुढे चालून असेच कार्यक्रम आपण राबवत जाऊ आणि आम्ही तुम्हाला बोलवत राहू अशी अपेक्षा.
Thank you.
Thank you so much.
सवय झाली असेल आपल्याला मग.
बघा, कार्यक्रम आहे, कार्यक्रम खूप उत्सवात होतो, मोठ्या जल्लोषात होतो, आयोजक खूप भारी नियोजन करत असतात, पण तुमच्या आमच्या सारख्यांचा जर सन्मान झाला नाही म्हणून कोणी राग मानू नका. तर मी विनंती करते की ज्यांचा सन्मान झाला नाही त्यांचा सन्मान आपण पुन्हा करूयात. आपल्या कार्यक्रमाला.
सांगा कार्यक्रम खरंच सांगा कसा झाला तो?
हां. नाही, कार्यक्रम खरोखर सांगता खूप छान झाला, कारण या गावामध्ये परत कोणी असा कार्यक्रम केला नाही ना, त्याच्यामध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रम होता, हा खूप छान झाला ना.
नाही, बरोबर.
असे कार्य कार्यक्रम आम्हाला तर असं वाटतं वारंवार झाले पाहिजे.
आणि तुमचा सपोर्ट असेल की नाही मला पुढे पण ते पण सांगा.
तुम्ही जेव्हा तुम्हाला जेव्हा गरज पडेल तेव्हा मला अर्ध्या रात्रीला मला त्या ठिकाणी तुम्हाला मी सपोर्ट करायला तयार आहे.